महाराष्ट्र राज्यातील छत्तीस जिल्ह्यातील विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाला त्वरित जातीचे दाखले आणि जात पडताळणी करून द्यावी हा मुद्दा कायमस्वरूपी राज्य सरकारने संपवावा, अन्यथा एक जुलै रोजी सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार आहे, असा इशारा संजय मारुती कदम यांनी दिला आहे. भारत देशाला स्वातंत्र्य मिळून शहात्तर वर्ष झाले. स्वातंत्र्याच्या अगोदरही आणि स्वातंत्र्याच्या नंतरही भारत देशातील आणि महाराष्ट्र राज्यातील विमुक्त जाती भटक्या जमाती समाज आजही लँडलेस होमलेस आहे. राहायला घर नाही, मरायला स्मशानभूमी नाही, जगायचं तर कसं जगायचं हा खूप मोठा प्रश्न देशाच्या समोर उपस्थित आहे उपस्थित आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये ऐंशी लाख समाज बांधव असे आहेत की ज्यांच्याकडे जातीचे दाखले नाही, जात पडताळणी नाही, मग ते कसे जीवन जगणार? आमच्या लोकांचा जन्म नदी नाले किनारी तर कधी झोपडीवर झाला, तर कधी फुटपाथ तर कधी फुटपाथवर. आमचे जन्माचे पुरावे नाहीत तर जन्मदाखला कुठून येणार? आणि जन्मदाखला नाही तर जातीचा दाखला कुठून येणार? आणि जातीचा दाखला नाही तर आरक्षण, नोकरी, योजना कसे मिळणार? हा खूप मोठा प्रश्न राज्यासमोर, देशासमोर आलाय. आमच्या जन्माचे पुरावे नाही तर जन्मदाखला कुठून येणार? आणि जन्मदाखला नाही तर जातीचा दाखला कुठून येणार? आणि जातीचा दाखला नाही तर आरक्षण, नोकरी, योजना कसे मिळणार? हा खूप मोठा प्रश्न महाराष्ट्र राज्य आणि भारत देशासमोर आहे. त्यासाठी महाराष्ट्रात जिथे जिथे विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाची वस्ती आहे तिथे तिथे त्या वस्त्यांमध्ये प्रशासनाला कर्मचाऱ्यांना पाठवून स्पॉटवर जाऊन जातीचे दाखले विनाअट द्यावे. त्यासाठी राज्य सरकारने त्व त्यासाठी राज्य सरकारने त्वरित ठराव पास करावा आणि राज्यातील छत्तीस जिल्ह्यातील विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाला जातीचे दाखले पाच दिवसात द्यावे अशी मागणी करत सांगली जिल्हा जिल्हाधिकारी, जिल्हा पालकमंत्री, सी एम ओ सरकार आणि प्रशासनाला निवेदन देण्यात आले आहे. महाराष्ट्र सरकार व प्रशासनाला कळविण्यात महाराष्ट्र सरकार व प्रशासनाला कळवण्यात आले की पाच दिवसात जातीचे दाखले आणि जात पडताळणी नाही भेटली तर एक जुलैपासून सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार आहे असा इशारा देण्यात आला आहे.
भारत देशातील समस्त समाज बांधवास नमस्कार, प्रणाम, वंदन. साथियो, मी आता सांगली जिल्हा जिल्हा कलेक्टर कार्यालय येथे आलेलो आहे. साथियो, इथे येण्यामागचं कारण असं आहे, सात जून दोन हजार सतराला अभियान आपण स्टार्ट केलं. ते अभियान आता भारत देशातले बावीस राज्य संपून साडेचार लाख किलोमीटर गाडी चालून अडीच करोड भटक्यामुक्त समाजाला जोडत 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 आता सांगली जिल्ह्याच्या दौऱ्यावर होतो. सांगली जिल्हा पूर्ण झाला, सगळे तालुके झाले. तालुक्यांमध्ये एकशे अठरा गावांमध्ये गेलं, सर्वे केले. सर्वे केल्यावर कळालं की महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत भटक्यामुक्त समाजाकडे जातीचे दाखलेच नाही, जात पडताळणी नाही. मग आपल्याकडे जातीचे दाखले नाही तर आरक्षण, नोकऱ्या, योजना कशा भेटणार, हा लय मोठा स- प्रश्न आहे. त्यामुळे महाराष्ट्रात असे ऐंशी लाख लोक आहेत की ज्यांच्याकडे जातीचे दाखले नाही आहेत. म्हणून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी प्रशासनाला कामाला लावून लवकरात लवकर ऐंशी लाख अ, भटक्यामुक्त समाजाला जातीचे दाखले आणि जात पडताळणी त्यांच्या वस्तीमध्येच जाऊन दिलं पाहिजे. त्यासाठी एक जुलै येथे आमरण उपोषण आम्ही करत आहे ह्या जिल्हाधिकारी कार्यालय येथे. आज मी अ, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सगळीकडे निवेदन दिलेले आहेत. माननीय मुख्यमंत्र्यांपासून ते कलेक्टरपर्यंत, सा पा पा- पालकमंत्र्यापर्यंत सगळ्यांना निवेदन देऊन आम्ही हे कळवलेलं आहे. त्यामुळं अ, एक जुलैला आम्ही इथं आमरण उपोषण करणार आहे. आमरण उपोषणाचा एकच उद्दिष्ट आहे की महाराष्ट्रातील ऐंशी लाख समाजाला जातीचे दाखले आणि जात पडताळणी भेटली पाहिजे. त्यासाठी आज आम्ही इथं आलो होतो. तर त्यामुळे आम्ही मुख्यमंत्री महोदय, त्याच्यासोबतच अ, कलेक्टर साहेबांनाही विनंती करतो की आणि पालकमंत्र्यांनाही विनंती करतो की जिल्ह्यामध्ये आमच्या समाजाची लोकसंख्या मोठ्या प्रमाणामध्ये, आम्हाला जातीचे दाखले भेटले पाहिजे ही नम्र विनंती. आम्हाला जर जातीचे दाखले नाही भेटले तर पूर्ण भारत देशातले करोडो लोक एकत्र येऊन आंदोलन करेल, असंही ठाम आम्ही निर्णय घेत आहेत. तर आज कलेक्टर ऑफिसला आलो आणि निवेदन दिलं, सर्वांना प्रशासनाला कळवलेलं आहे. प्रशासनाला विनंती आहे की आमचे लवकरात लवकर मागण्या पूर्ण कराव्या. धन्यवाद. तुमच्या सगळ्यांसोबत, भारत देशासोबत संजय मारुती कदम, एक भारतीय. Thank you. Bharat माता की जय.
हे बातमी संकलन नोमॅडिक ट्रॅक्स एक्सप्रेस न्यूज पश्चिम महाराष्ट्र संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले यांनी केले.